नमस्कार, मी Sushil Kulkarni, आपण पाहताय Analyser. काल शिवरात्र होती म्हणून उपवास ठेवायचा ठरला. उपवास म्हणतो ना आपण, हा तो. सकाळी काहीच खाल्लं नाही, प्रवास करायचा होता, बाहेरगावी जायचं होतं, म्हणून भूक लागू शकते, ॲसिडिटी वाढू शकते, म्हणून भगरीचं थालपीठ एक करून सोबत घेऊन निघालो. आता तुम्हाला वाटेल मी हे का सांगतोय सगळं. मध्ये घाटातून प्रवास झाला होता, तिथे थांबलो, चहा घेत घेत भगरीचं थालपीठ खाल्लं आणि पुढचा प्रवास केला. हे सगळं का सांगतोय तर काल महाशिवरात्र होती आणि महाशिवरात्रीनिमित्त शिवासोबत आपलाही उपवास घडावा म्हणून त्यासाठी उपवास ठेवला होता. आपल्याकडं सणासुदीच्या दिवशी देवाची प्रार्थना करत, त्याचं स्मरण करत, शक्यतो उपवास ठेवणे, उपाशी राहणे आणि नाही जमलं तर असे काही पदार्थ खाणे ज्यातून उपवास घडेल, हलकं फुलकं खाणे, अशी आपली पद्धत आहे. मी सांगतो यासाठी की काल म्हणे महाशिवरात्रीच्या दिवशी एक व्यक्ती एका बिर्याणी हाऊसचं उद्घाटन करायला गेली. बिर्याणी हाऊसचं. आता हे बिर्याणी हाऊस उद्घाटन केलं, उद्घाटनापर्यंत ठीक आहे, पण त्यासोबत तिथल्या जेवणाचाही आस्वाद घेतला. जरा ट्विट दाखवतो, नीट बघा कोणाचं हे ट्विट आहे आणि यात ते बिर्याणी हाऊसचं उद्घाटन, तिथल्या जेवणाचा आस्वाद घेतला, हे अगदी मोकळेपणा लिहितात, त्यात फोटो पण पोस्ट करतात. जरा बघून घ्या, तुम्हाला दिसेल सगळं व्यवस्थित. म्हणजे मी माझ्या मनचं सांगतोय असं नको वाटायला. खरं तर हे धाडस होईल, कारण ज्या ज्या वेळी मी यांच्यावरती टीका केली आहे, ज्या ज्या वेळी यांचं नाव घेऊन मी काही बोललोय, त्या त्यावेळी बऱ्याच गोष्टी घडल्यात माझ्यासोबत. अगदी सुरुवातीला एक मोठा बॉट अटॅक झाला होता, मोठा बॉट अटॅक, ज्याच्यावरती धडाधड सबस्क्रायबर वाढवणे, धडाधड अनसबस्क्राईब करणे, मग पुन्हा हळूच कमेंट्स टाकणे, नको नको त्या कमेंट्स टाकणे, हे घडलं होतं. आता इथे घडू शकतं, कारण यांच्यावरती टीका केली की लोक बोलतात. म्हणून मी बोल ट्विट दाखवतोय, बघा मी टीका करत नाहीये, मी फक्त हा सूर्य हा जयद्रथ, म्हणजे हे एक हे एक असं दाखवतोय. मग उद्घाटनाच्या नंतर बिर्याणीच्या, मटण बिर्याणीच्या जेवणाचा आस्वाद देखील घेण्यात आला. इथपर्यंत ठीक. पुन्हा ट्विट बदललं म्हणे, म्हणजे पहिला असलेला स्क्रीनशॉट मी तुम्हाला दाखवतोय, पुन्हा बदललं म्हणे. पाठोपाठ या उद्घाटनाच्या नंतर शिवाचा कोप झाला.
शिवाचा कोप असा झाला की लगेच कन्नड सहकारी साखर कारखान्याची जमीन आणि कारखाना ईडीने जप्त केला. आता याची स्टोरी मी वेगळ्या व्हिडिओमध्ये मांडलेली आहे, 2 वेळेला मांडलेली आहे. आणि तो जप्त झाल्याबरोबर पुन्हा अजून एक ट्विट आलं आणि त्या ट्विटमध्ये आज शिवरात्र असल्याची आठवण करून दिली गेली होती. म्हणजे मी शिवभक्त आहे, मी देवाचा भक्त आहे, हे सगळं पुन्हा दुसरे ट्विट तुम्हाला दाखवतोय, तेही बघून घ्या. यात मी शिवभक्त कसा आहे, देवाचा भक्त कसा आहे, हे सगळं सांगण्यात आलं होतं. बघताय ना तुम्ही, म्हणजे तुम्हाला ट्विटमध्ये सगळं दिसतंय. जेव्हा संकट येतं तेव्हा आपण देवाचे भक्त होतो, आपली पद्धत आहे. आपल्याला देवाची आठवण ना संकटाच्या वेळेलाच होते. जेव्हा आपण सक्षम असतो, जेव्हा आपण ताकदवान असतो, तेव्हा देवबीव सगळं झूट, मी माझ्या ताकदीवरती हे उभं करतोय, माझी शक्ती त्यामागे आहे, हे आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये येत असतं. आणि जेव्हा संकट येतं तेव्हा का रे देवा माझ्या मागे संकट का लावलंय, अशी आपली वृत्ती येते. ज्योतिषाकडे हात दाखवायला माणूस संकटाच्या काळात, अडचणीच्या काळात, दुःखाच्या काळात जातो आणि जेव्हा आपला संकटाचा, अडचणीचा काळ संपतो तेव्हा ज्योतिषावर हात उचलायलाही, तोंड उचलायलाही आपण कमी करत नाही. त्यामुळं जेव्हा ईडीची धाड पडते तेव्हा शिवभक्त असल्याची जाणीव होते आणि जेव्हा सकाळच्या वेळेला ईडीची धाड पडणार आहे, जप्ती होणार नाही आहे हे माहीत असतं, तेव्हा मात्र ऐन शिवरात्रीच्या दिवशी मटन बिर्याणी, बिर्याणी, चिकन बिर्याणीच्या हॉटेलचं उद्घाटन करावं वाटतं. हे जरा वेगळंच वाटतं ना. म्हणजे तुमच्यावर जेव्हा संकट येतं तेव्हा तुम्ही शिवभक्त होता आणि जेव्हा तुम्ही सत्तेत असता, जेव्हा तुमच्या हातामध्ये ताकद असते, तेव्हा मात्र तुम्ही वाटेल ते करत सुटता, वाटेल ते बोलत सुटता. हे असं चालत आलेलं आहे. बरं, हे त्या परंपरेतले आहेत ज्या परंपरेत येवल्यात गेल्यावर चतुर्थीच्या दिवशी मटण खूप गोड लागत असतं, खूप गोड लागत असतं, आहे ना. चतुर्थीच्या दिवशी मटण गोड लागतं. वशाट खाल्ल्यावर मंदिरात जावं वाटत नाही. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीच्या दर्शनासाठी काकासाहेब का गेले नाही, तर त्यांनी वशाट खाल्लं होतं आणि वशाट खाल्ल्यावर त्यांना मंदिरात जावं वाटत नसतं. चतुर्थीच्या दिवशी अचानक मटण गोड लागत असतं, त्यासोबतच वशाटोत्सव Pune मध्ये घेता येत असतो. हे सगळं असं ओघाणी होत असतं सगळं. ते जाणीवपूर्वक हिंदू सणाच्या दिवशी या गोष्टी करायच्या. म्हणजे मध्ये तर त्या सासवडच्या आमच्या विजय शिवतारेंनी एक ट्विटरची लिंकच दिली होती, पहिल्यांदा एका मटण खानावळीचं उद्घाटन आणि मटण खाल्ल्यावर जवळपास मतदारसंघातल्या सगळ्या देवतांच्या मंदिरात जाऊन तिथे दर्शन, तिथे पूजा, हे सगळे उद्योग घडवलेले होते. घडलेत ना? हे सगळे उद्योग त्यावेळेला घडलेले आहेत. कारण या सगळ्यांना असं वाटत असतं की आपण करू तसा देव, आपण करू तसा भाव. या सगळ्यांना कधीही कधीही देवाची प्रामाणिकपणे आठवण येत नसते, एवढंच आहे. आणि अजून एक सांगतो, अजून एक महत्वाचा विषय सांगतो. या सगळ्यामध्ये ज्या कन्नड सहकारी साखर कारखान्याची जमीन जप्त करण्यात आली आहे त्याचा विषय माहित आहे तुम्हाला कसा आहे तो? अहो, कामगारांची देणी न देता तशीच ठेवून एक कारखाना विकत घेण्यात आला, म्हणजे बँकेकडून तो घेण्यात आला लिलावामध्ये, आणि त्याची जमीन महावितरणला जे होतं त्या महावितरणला देण्यात आली, जिथे सबस्टेशन होतं त्याच्याकडून कोट्यावधी घेण्यात आले. पुढे नाहीकडून पैसे घेण्यात आले, कारण सोलापूर धुळे ना राष्ट्रीय महामार्ग त्या कारखान्याच्या जमिनीतून गेला. कारखान्याच्या किमती इतके पैसे, जवळपास तितके पैसे या सरकारी कंपन्यांच्याकडून, सरकारी संस्थांच्याकडून घेण्यात आले आणि कारखाना फुकटात पदरात पाडून घेतला. त्यातला कामगार देशोधडीला लागलाय हे विसरून चालणार नाही. अजित पवार यामध्ये बदनाम झाले खरे, पण अजित पवारांच्या ऐवजी याचा लाभ कोणाला झाला होता हे आत्ता समोर येत आहे. अजित पवारांना पुढे करून अनेक गोष्टी झालेल्या आहेत हेही समोर येत आहे. आता याच गोष्टी समोर येऊ लागल्या की महाशिवरात्र आणि शिवरात्रीचं मटण आठवतं, एवढं मात्र खरं आहे. तुम्हाला काय वाटतंय ते नक्की कळवा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आणखी एक आता जोरदार कमेंट, एखादा बॉट अटॅक, एखादा हॅकिंगचा प्रयत्न किंवा हॅकिंग होणार आहे याची जाणीव आता माझ्या मनात होते, तसा धास्तीनीच हा व्हिडिओ करतोय. नमस्कार.